शाळकरी विद्यार्थ्याचा शेततळ्यात बुडून मृत्यू. ढेकोळीवाडी येथील घटना. मित्रांसोबत गेला होता पोहायला. ढेकोळीवाडी, तालुका चंदगड येथील अमर ज्योतिबा कोकितकर, वय वर्ष 11 या शाळकरी विद्यार्थ्याचा बुधवारी 25 रोजी गावाजवळील शेततळ्यात मित्रासोबत पोहताना बुडून मृत्यू झाला. सदरची घटनेची नोंद चंदगड पोलिसात झाली असून यल्लप्पा लक्ष्मण कोकितकर यांनी वर्दी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की बुधवारी 25 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मधला मळा नावाच्या शेततळ्यावर अमर कोकितकर मित्रांसोबत पोहायला गेला होता. पोहताना अमर त्या शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर ढोकोळीवाडी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याला बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, आजा आजी असा परिवार आहे. अधिक तपास चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.